कसलं बाई कसलं ऊन आहे, उन्हात अनाचं कुठं जाऊशी वाटाना काहीच नाही. शेंग किटकी निघू राहिली.
काय पारू वहिनी, शेंगा खाता काय?
काय म्हणतो सोन्या? हा ते काढला होता ना मग, हा तेच राहिलेलं बघत होते.
असं का?
काय म्हणतो, काम नाही काय आज?
नाही ना, आलतो तुमच्याकडे असं सहज चक्कर मारायला. हो हा, ऊन लय आहे.
हा ना कसलं ऊन आहे. काय म्हणतो,
काय माझं नशीब लय फुटकं गाड्या वहिनी, तुमच्यासारखी पाहिजे होती मला बायको.
काय झालं आता? काय असं बोल ना मग.
हा,
तो आपण तोंडात सदा का नाही बोल.
मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता, अगर तूफान नहीं आता किनारा मिल गया होता, मुझे तेरी मोहब्बत का सहारा मिल गया होता.
गाणं लय भारी मांडलं, पण एवढं रडकं कोण मांडला?
अहो काय सांगायचं आता वहिनी, तसं तळमळ तळमळच होती ना, तुमच्यासारखीच भेटायला पाहिजे होती मला.
काय नाही काय नीट.
अहो तुमच्यासारखी मला बायको भेटायला पाहिजे होती. अयो
काय पलीकड बसला चिकटून इथं दुसऱ्याच्या बाया बघितल्या का लगेच चिकटतो.
आला का तू?
आला का म्हणजे बायको माई, मी नाही यायचं तिच्या जवळ तर कोण येईन?
काटे काटे ठोसले ना.
टोचून दे ना, काटे टोचणारच.
हा
आणि काय रे त्याच्या असे दोस्त दुसऱ्याचे माणसं जवळ घेऊन बसती,
हो मी नव्हते, मी इथं आहे ना ते शेंगाचं ऊन लागत होतं म्हणून इथे येऊन बसले. म्हणलं आता शेंगा काढल्या ते खात बसले होते दिसत तेवढ्या.
त्याला जरा लांब बसन, लांबून गाणं म्हण म्हणायचं ना मग.
भावासारखं आहे जरा शिकणी थोबाडाला आराम द्या.
असं आहे वय, भावासारखं आहे ना, तर मग आणखीन चिकटून बसू दे.
हा
तू काय सवय जायचीच नाही का राहतो संशय? तुला वाटतं तू करतो म्हणजे सगळं जग तसंच करतं का? हा
हा
अजून
आला का जाऊन सुनीकून?
अजून काही
आजो काय नाही, पण तेच म्हणलं तुला, आला का जाऊन?
त्यांनी दाखायला आला इथं
चोराच्या मनात चालणं वहिनी. हा
सगळ्यांना माहिती, तुम्ही नका सांगू तुमचे लय गुणगान. बायकोला बोलण्यापेक्षा ना आपल्या बुडाखालचा अंधार बघायचा आणि मग बायकोला बोलायचं. तुमची नजरच तशी आहे.
म्हणजे तू त्याच्याच बाजून, म्हणजे तू त्याच्याच बाजूने बोलती का?
तुम्ही सुधारणाऱ्यातले नाहीच आहेत. पाहत नाही का तुमच्या सगळ्या रंगरंगोट्या? आम्ही सगळ्या दुनियाला माहीत झालंय. आता काही दिवसांनी ना तुमचं नाव असं छापलं जाईल मोठ्या अक्षरात आपल्या विशीवरतीच.
रघु सुनी
हा हा हा
हा लाज वाटते असं.
आहे ना?
येऊ का वहिनी मग?
अरे मग नाव छापायला काही मी काही शेण खातो का? मला कळत नाही का काय करायचंय काय नाही ते?
अहो ते खाऊन बसले.
आणि निघ आता, नवरा बायको बोलत आहेत ना, हा
हा बोल ना मग. आणि मी काय केलंय मधीच?
निघ ना तू आता, आलाच जा ना आता, बोलू दे ना.
बोलतो ना.
काय करीत होती?
काय बैर आहेत का? काय रुईचं तेल ओतले?
अरे म्हणजे नेमकं काय करते तू इथं असं मला म्हणायचं.
ऊन लागत आहे, ऊन ऊन लागत आहे म्हणून सावलीला बसले.
ऐकलं ऐकलं, घरी फॅन आहे, खाट आहे, तिथं खाटावर फॅन लावून बसावा
काम काय तुमच्या वरून येणार आहेत का करायला?
एवढ्या उन्हात. आणि तू आणि काम
तू कोण देता तुमची सोनी?
हाय का? काढलं तिचं नाव काढलं का मग तू माझा मूड आणखीन खराब फ्रेश.
ओहो, तुमचा मूड कसा सोनी साठी फ्रेश असतो ना, मग असे नट्टू थट्टू जाता, त्या टकल्यावरती कसा कंगवा फिरवता, चार केस रुडेत त्याला.
काय केलंय?
केलाय ना गिळायला, गवारीच्या शेंगा केल्यात, भाकरी केल्यात, चटणी केली आणि कैरीचं लोणचं करून ठेवलंय.
अरे काय आमरस करावं नवऱ्याला,
संध्याकाळी करणार आहे डोसायला आमरस. आंबे आणायला मी गावात नाही गेले अजून.
मी जाऊन आणले असते.
सांगितलं होतं, आपलं लक्ष होतं का? पळत होते पुढं पुढं.
आपल्या नानाच तिथं लय आंबे येत,
हा तेवढंच करा.
नुसतं सांगितलं का आणून देते ते.
माहिती ना नाना कसे चाळीसचे आंबे वीस मध्ये देणार, कसं कमी पैशात जिथून भेटन तिथून कसं उडी मारायचं तेवढं तुमच्याकडून शिकायचं. चला गिळायचंय ना, गिळायच्या वेळेस बरं घर दिसतं.
मग आता दुसरीकडे कुठं जाऊ का? दुसरीकडे घर असतं तर गेलो असतो.
हा बिनलाजा ग बिनलाजा माणूस, हीच वाट पाहतो कधी बायको असं बोलीन आणि मी कधी बायकोला उत्तर देईन. एवढंच बघा तुम्ही, दुसरं काही जमू शकत नाही तुम्हाला आयुष्यात. काय केलं काय माहिती.
आता काय करायचंय, जे करायचंय ते सगळं करून बसलोय, फक्त व्हाय ना अजून
हा नुसता धरणीला बा धरणीला बाहेर आहे. हा मग जावा तिकडच, जिथं करता तिथंच. चला नका थोबाडायला थोबाड देऊ माझ्या, उगा मा तोंड आहे ना लय घाण आहे मग बोलायला, लय वकन नाही ती. चला उठा. एक काय म्हातारा माझ्या गळ्यात पडले काय नो चाळे.
नाही होत चाल ना आता दिवसेंदिवस.
हा फार चरण्यात ताटाच्या पोराच्या वर यांचे चाळे आहेत मग.
मरणाचा हात दुखतोय बाई. अगं बाया, काय उडालं ग हे? अयो साडी कुठून आली साडी? हम्म, वाळवट मध्ये आलेली दिसती. कोणाची असन काय माहित बाई. बरं झालं साडी भेटली, चांगली नवी कोरत दिसू राहिली. अगं बाय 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 बाय, बरं झालं. मस्त अशी काळी साडी पाहिजेच होती मला, आणि मला तशी साडी पण भेटली. हिला मस्त घालते आता, लईच भारी, मला लय आवडतो असा कलर, माझ्यावर उठूनही दिसन. आता जाते आणि लगेच साडी घालते. बरं झालं साडी भेटली.
काय बघा आता मालकीन,
अरे तू माई साडी बघितली का रे? काय
आता मी साडी नेसतो का?
अरे म्हणजे वल्लीला वाळायला घातली होती मी साडी, साडीच गायब झाली अरे माझी.
आता मग आता काय लग्न होत नाही, आता मला वाटतंय साडी घालूनच हिंडाव काय काय नु.
साडी घाल, बांगड्या घाल, लिपस्टिक लाव, टिकली लाव आणि हिंड, म्हणजे एखादं पोरग तरी भेटन. तसे पण पोरं लय झाले आणि पोरी कमी झाल्यात.
तसंच करतो. तुमचं आहे सगळं मेकअपचं सामान माझ्या डोक्यात.
हम्म, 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 हम्म.
आता मी आहे ना काम करणार नाही, तुमचं काम सोडून देणार आहे आता मी.
कमून
मग इथं मला तुम्ही म्हणले लग्न करते माझ्या संग, आणि कायच काय
अरे बाबा माझं तर लग्न झालेलं आहे की नाही?
ते रग्या आला.
मग आता मला नवरा आहे बाबा, नवरा आला मग.
मग मला काय हा म्हणलं त्या आधी?
अरे रागे गेला होता ना निघून, मग आता माझा नवरा आला ना आता.
मग परत परत जावं ना कुठंतरी मग त्याला.
गपरे तू, असं नसतं. त्यांच्यापाशी नवस पाणी केलं बाई, ते माणूस यावा म्हणून आला. तू बघितलं ना त्या गोशाळेत किती मोठा मी ते चारा आणि ते नेऊन दिलं.
हा
मग कोणासाठी केलं? नवऱ्यासाठीच ना. संसार मोडायला वाट मोडा असं वाटतं कोणत्या बाईला आपला.
त्याला जाय म्हणा परत कुठंतरी, मग माझ्या संग लग्न करा.
तुला बघू आपण पोरगी चांगली.
मग एक काम करा, आता मी आजपासून काम सोडून देणार आहे आणि त्या सुनीताकडे जाणार आहे.
मग कुठं जाणार? हे बघ कुठं जाई काही काही नाही, त्या असं घुराडोरावानी काम करून घेते.
ती मालकीन चांगली तुमच्यापेक्षा. हा
काय नाही चांगली. पाहिलं मी त्या दिवशी कशी तुला शिव्या देत होती.
हा
अरे तुला माहिती का ती गावात चालली होती, मी नेमकं आपलं दळण घेऊन चालले होते, तिथं सांगत होती बघ बघा हो तो कामगार गडी आमचा तुझ्याविषयी सांगत होती. असं मी त्याला असं जनावरांनी काम करून घेते, त्याला येड्यात जमा करते, त्याच्याकडून मी पैसा उकळून घेतला. माझ्या बहिणीचं लग्न आणि असं तसं लय लय वाटो पार तुझं काय काय पानुतरा करीत होती बायांबरोबर.
अख्खा उतारा झाला ना तरी जमन, पण मी आता तिकडेच जाणार आहे. जात असतो मी आता.
ऐक ना, मी तुला आहे ना अजून पैसे जास्त देते, काम करी कर, तिच्यावरती पाळत ठेव ना, तुला काहीच काम नाही दुसरं.
हम्म. हा का?
हा
मग तिच्याच घरी राहतो आणि तिच्यावरच पाळत होतो. तुमच्याकडे मला राहायचंच नाही. तुम्हाला निरोप देत जाईन, मी सांगत जाईन.
पण देशील ना?
हा आणि ती साडी कसल्या कलरची होती?
हा.
मी जर गावात कोणत्या बायाच्या अंगावर दिसली तर बघतो.
काळ्या कलरची साडी आहे आणि त्याच्यात फुलपाखराची डिझाईन आहे त्याच्यावर.
फुलपाखर जिवंत का कसले चित्र?
हा अरे डिझाईन डिझाईन नक्षी नक्षी.
हा दिसलो मग सांगा तुम्ही.
हा
साडी असली ना काढून आणतो.
हा डायरेक्ट काढ, काढू नको रे, तुला हानीन ती बाई.
हा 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 ते होईल नाही का?
हा उगाच ना लग्न नाही व्हायचं, काय नाही व्हायचं, असाच जाशील तू.
बरोबर. हा कस काय गेली साडी?
अरे आता वावळट सुटली, वारं बघ ना किती सुटलंय, गेली असून उडून.
हा हा हम्म.
पण मी तेच म्हणलं बाई कुठे गेली असन, आता रानात तर बघते मी जाऊन तिकडं.
नवी होते का जुनी?
अरे नवी होती मग, काळे कलर आणि त्याच्यावर फुलं आहेत असे, अं, फुलपाखराची डिझाईन आहे त्याच्यावरती वेगवेगळ्या, लाल कलरची, पिवळ्या कलरची अशी फुलपाखरं आहेत.
हा का? फुलं फुलं. हा बघतो दिसल्यावर सांगन मी.
हा
पण आता चालला, काम सुटलं.
काम नको ना सोडू ते निरोप.
नाही नाही सुटलं सुटलं. निरोप देईन, बातमी देईन, सगळं होईन, काम सुटलं.
कशाला जातो, मी तुला देते ना बघून एकदम अशी भारी. पोरं काय म्हणते एकदम काटा.
देताना बर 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 आता थांबवतो. त्या तुमच्या मालकावर पाळत होतो.
फक्त रागावर पाळत ठेवायची, कुठं जातो काय जातो, कुठेही जाऊ, टॉयलेट मध्ये जाऊ, बाथरूम मध्ये जाऊ, कुठेही जाऊ, तिथंच थांबायचं दारात.
हा दांडक घेऊनच थांबतो.
हा काय वाटलं डिटेक्टिव्ह कसं करतात डिटेक्टिव्ह, हा ते अशी कशी करतात असे दुर्बीण घेऊन, तसंच.
हा हा टोला. हा हा तसंच तसंच. हा हा ते तसंच तुम्ही आणून द्या मला एक तसलं.
हा हा मी तुला एक दुर्बीण आणून दे ना.
हा मी आता काय करतो, आता गावात फेरफटका मारतो, साडी सापडतो आता, तेवढंच काम मला आता.
हा बर बर, फक्त कोणाची फेडून नको घेऊ बाबा, मला ते निस्तारता निस्तारता ती साडी नाही परवडायची मला.
नाही नाही हम्म. मग अंगावर दिसल्यावर एखाद्याच्या मग.
मला सांग ना येऊन, मी बघ ना काय करायचं.
हा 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 तस करू मग.
फक्त फेडू नको घेऊ, वडशीन पदर बिदर एखाद्या बाईचा आणि खाशीन मार, मला यावं लागेल सगळं सोडून निस्तारायला.
नाही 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 तसं नाही करायचं हो.
हा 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 जा, तुला मी आज आमरस पुरी करते.
आणतो मी, बघतो सगळ्या गावात हिंडतो आज दिवसभर तेवढंच काम करतो.
जा हा जा जा हा जा, छत्री घेऊन जा, ऊन लागत आहे.
हा संध्याकाळी खान जाऊ का मग? हो हो हा.
बघ. काय काय सांभाळावं लागते बाई असले. याने फक्त कोणत्या बाईची साडी नाही फेडून घ्यावा, नाही तर ती साडी इतकी मागात पडन ना, याचाच निस्तारावं लागेल.
गावातलं काम झालं एकदाच, टेन्शन गेलं आता.
ओ ओ थांबा.
ए पदर सोड भान्या, पदर सोड भान्या, भान्या पदर सोड.
हा थांबा एक मिनिट मला बघू द्या. हा
काय
ही साडी हीच आहे, फुलं फुलं काळी नवी.
म्हणजे माझी साडी आहे ना?
ही साडी देऊन टाका तुम्ही.
हा मी कमवून देईन माझी साडी.
ही साडी लगेच द्या.
ए भान्या डोकरू खा तू, माझी साडी आहे ती.
हा साडी द्या साडी.
भान्या, अरे भान्या तू इकडे परत पार घरी कशाला आला?
हा ही साडी द्या. हीच
अरे पण ती माझी साडी मी कशाला देईन बाबा?
फुला फुलाची ही साडी मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
हा अरे पण माझी साडी मी कशाला देईन, तुला कशाला पाहिजे मला सांग बरं.
तुमची ना मला नेसायची ही साडी.
कोणत्या नाटकात भाग घेतला काय तू?
हा घेतलाय.
अरे मी नाही देणार, पण माझी साडी एवढी नवीन साडी आहे, दीड हजारला साडी आणली मी, दीड हजार कशाला म्हणते मग?
ही दीड
थकवलं बाई, कुशल माग माग पळत ये.
जा लवकर बदला साडी, नाही तर मी ओढून घे ना.
ए अरे काय बोलतोय तू?
हा साडी पाहिजे मला.
मला एक सांग, तू माझ्याकडे कामाला होता आधी, मला मालकीन मालकीन म्हणून माझ्या माग लागायचा, आणि आता काय झालं रे तुला?
हा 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 आता आहे का?
हम्म काय करू?
ज्याची खावा पोळी त्याचीच वाजावा टाळी, समजलं का?
आणि तू बाय पोळी नाही खाल्ली होय कधी?
आता खातोय का? पहिलं खात होतो ना.
आधी दहा दहा पोळ्या खायच्या तू होय.
हा
अरे पुरण वाटायची मी पाट्यावरती, तुला पोळ्या करून घातल्या, तुला एक एक लिटर दूध सगळं विसरला का?
हम्म.
आता साडीच्या माग लागले, ते पण माझी साडी असून तरी.
साडी हा ही साडी मला पाहिजेच.
हा
पिवळं फुल काळे फुल
असं खालीवर का बघत होती साडी? माझी साडी आहे ती. ते बघ हात सोड, एकच देईन ना काना खाली लावून तुझ्या.
नवी का? हीच आहे, हीच आहे साडी, हीच आहे, हीच आहे. हम्म, लागला का हात उघरायला? आला का जागेवर? हा, ही साडी द्या तुम्ही. आता जातच नसतो तसा हलत नसतो. लवकर द्या.
याला काही कळलं तर नसेल ना, वाटत साडी माझ्याकडे आली ते.
काय देता काय?
आ एक काम करते, मी तुला पैसे देते, तू नवीन साडी घे तुला घालायला मग.
हम्म. हा
हा
मला हीच लागती,
हीच लागती?
हीच.
अरे मग दीड हजाराची साडी आहे भाण्या, असं काय करतो तू? हा
मी ना ही साडी घेतल्याशिवाय इथून जाणारच नाही, हलणारच नाही.
तू डोक्यावर पडला काय रे, मला ते तरी सांग.
हा हा ही साडी
हा काय हा नुसतं साडीकडे बघू नको, खालीवर तुला सांगतो डोळेच काढीन.
डोळे काढीन नाही. तुम्ही काय बी सांगा, पण ही साडी मला लागत म्हणजे लागत लगेच. देणार आहे का नाही तुम्ही सांगा.
ती माझी साडी मी कस काय देईन? एवढी भारी साडी, अरे गावात कोणाकडे अशी साडी नाही.
मी काढून घे ना, मी काढून मी काढून घेत असतो मी.
भाण्या रोगाला तुझ्यावर हात काढ.
हा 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 मला आणलं ना.
हा मला आणलं म्हणजे मग साडी वडितो का माझी?
थांबा थांबा, मग द्या ना.
होय द्या ना मग.
मग मी दारात बसतो, या घरात बदलून या साडी.
हा अरे अख्ख्या गावात अशी साडी नाही तशी साडी घेतली मी, आणि मी देईन होय अशी? होय हा हा काय करणार आहे तू मग?
तुम्ही आता आणलंय ना आणि साडी बी देत नाही ना. मी काय करायचं ना ते करतो. मला बी भाणे म्हणतात.
हम्म निघ इथून. भाण्या म्हणतात मला माहिती तू भाण्याचे बावळट कुठलं.
हा बघा आता. हा.
बया रोग आला काय ग, एक ते एवढी भारी साडी आहे अशी कशी देऊन टाकायची? हा एवढी मला भेटली म्हणल्यावर मी कशी काय देशील? हा त्या गावात कोणाकडे अशी साडी नाही.
मरू दे बाई,
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर.
साडी फुलं.
खरे भाने, काय भानगडे?
हा काय नाही, साडी फुलं, साडी फुलवाडी,
काय नेमकं भानगड काय आहे भाण्या?
काळी साडी त्याच्यावर पिवळे फुलं.
हा
आयला.
अरे कुठे गेलता तू इकडे?
हा असंच येत होते.
असंच येतो तो मग?
हा साडी काळी साडी त्याच्यावर पिवळे फुलं, फुलवाडी.
हा येते काय चक्कर पिक्कर बसला काय भाने तुला?
हा ही आहे आता हे. नाही नाही चक्कर नाही.
मग
साडी काळी साडी आणि त्याच्यावर फुलं, फुलवाडी आणि गाडी आणि चाललो मग वाडीत.
साडी हा झालं काय आवडलं काय राहतोय बहुतेकच या बायकोच्या नादात आहे ना तू ना जरा सटकलेला दिसतो रो भाने तू.
हा साडी बायको साडी अं, पिवळं फुलं, फुलवाडी.
हा येते.
हा
अरे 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 भाने अवघड झाला राव त्याच्या आईला. आता जोडीदार असं गेला म्हणल्यावर काय करायचं हो?
साडी गाडी फुलवाडी. हा.
नक्की डोकर पडला काय नो आता याचा तर कार्यक्रमच झाला काय काय नो त्याच्या आईला वर हो.
जरा गार बरं वाटते बाई आता. जरा ना डोकं शांत झालंय पिऊन.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजत, हा ढोल वाजत. अयो
नुसतं घाबरितात जेव्हा पण येताना अचानक घाबरायचं.
क कवापासून?
क- अहो, तसं नाहीये ते, अं, थंड असतंय ना ते आणलं होतं.
मग <laughs> मला वाटलं ही आहे.
बाई काही पण म्हणते.
काय भरोसा नाही राहिला आजकाल.
ग बसा. प्यायची का?
मग गोष्ट नाही पिऊ.
हा होय, हे कोणी पारीने शिकले असन.
हा. मग आता ते नवरा बायको नाही एकमेकाचं उष्ट पेत, आपण तरी कशासाठी प्यायचं आहे का नाही?
हम्म.
बरं जाऊन दे. काय भानगड आज लईच खुशीत चाललो होतो गावात, म्हटलं चला जाऊन भेटून यावा.
तुमचं तर लक्षच नाही माझ्यावर, मी कशी दिसते कशी नाही. नवीन साडी घातली मी, त्याच्यात काय आहेच नाही कौतुक. हम्म.
अरे बापरे, हे कधी साडी होती तुला याची?
जाऊ तिकडं आता सांगत आहे कुठं.
आहा, काय भारी दिसते अरे फुलन ते काटन, तुझ्या गोऱ्या अंगाला काळी काळी साडी. आहा, ते नाही का ते उन्हात कसं जांभळ हिरव्या याच्यावर जांभळ असतं, आपलं करवंद असतं.
हिरव्या पानांमध्ये
अरे करवंद असतं हिरव्या जाळीत, हिरव्या पानावर कसं करवंद असतं काळ, तशी दिसते तू.
काळा करंद. हम्म. खरंच होय.
हा
एवढं वेळचं तेच म्हंटल मला आवडती ना काळा कलर, म्हणून मग मी घेतली.
काय होत
ती पण कितीची माहितीये का? दीड हजाराची फक्त.
फक्त.
अरे मला सांगितलं असतं तर तुला दीड का तीन हजाराची आणली असती, याच्यापेक्षा भारी मोठमोठ्या फुलाची.
नाही तो दु- दोन म्हणत होता ते दुकानवाला, पण मग मी थोडं कमी करून घेतलं.
हा बहुतेक तुझ्याकडे बघून त्यांनी किंमत कमी केली असल. <laughs> अरे मग मला तेच आल्याबरोबर मी तुझ्या चेहऱ्याकडे बघितलं, मी साडी कशाला बघू.
काही चालत आहे उगाच, म्हणूनच लक्ष गेलं नाही वाटत.
हा बरं झालं ध्यान करून दिलं.
कशी दिस <laughs> भारी दिसते ना?
अयो पायाला नेल पॉलिश लावली.
आधीपासूनच आहे.
आय, कधी आमच्या वाटाला देत जा तुमची नेल पॉलिश लावायला.
आता हाताने लावली, मी लावल्यावर लावीन मग.
बर एका दिवशी हा, मी मी आपलं जेवताना आपला हात दाबून ठेवीन, बायकोला दाखायचे नाही.
<laughs> तुम्ही पण ना अवघड आहे.
हा. एक तर पिऊन घे एक खटी, नाही तर ठेवून दे. माणूस बोलत आहे प्रेमाच्या गप्पा आपलं.
ठेवते.
बरं जाऊन ते जाऊन दे, मी गावात चाललो, तुला काही आणायचं का सांग.
अं, गावातून का एक काम करा, थोडासा बाजार घेऊन या बरं जरा, किराणा संपलाय तेवढा घेऊन या.
हा काय? हा बरं पिशी दे आणि पिशी बरोबर पैसे दे.
हा. देते लगेच.
हा
हम्म. लई वाळ सुटले बर का, हळूच जा.
तू नको काळजी करू माई, काळजी करणारे हाय तिकडं, तू नंतर काळजी कर.
हा हम्म. ते तर आहेच बाई. पिशवी कुठं गेली? इथं पिठाची आहे.
बरं राहू दे, नाही मी घेतो तिथं बाजारून, तर काय दहा रुपयाला पिशी भेटती.
असंच आणा पान कपडा. धरा.
खाली खाली खा- खाली खाली मा बाजार आणतो. अरे, सापडली होय.
सापडली मी. हा
आणि वर वर तो बाजार आणतो, म्हणजे येता येता इकडून आलो का वरचा काढून तुला देईन, खालचा माय बायकोचे तिकडे नेईन.
हा या लवकर हं, बाजार नाही संध्याकाळच्याला.
हा नाही ना, हा आणतो मी.
हा व्यवस्थित जा बर का, लय वारा सुटले.
बरं बरं आंबे बिंबे आणायचे का?
हा आंबे आणा अं, दीड किलो.
बस दीड किलो एकटीला?
हा हा
अरे ताजे ताजे खावा माणसाने. आज अर्धा किलो आणले का परत उद्या अर्धा किलो आणा.
तुम्ही आणा जावा, उशीर होईल परत. लईच बाई, मला माहिती आहे तुम्हाला हलू वाटत नाही माझ्यापासून ना.
हा आलो हा. काय आहे बरं का, पण तू बळच उठून देती. माणूस आपलं बसाव बोला प्रेमाच्या दोन.
ती तुमची येईन भवानी. जा तुम्ही बाजारात जा लवकर.
अरे नाही येत बाबा, ती झोपलेली जेवली आणि ती कमीत कमी दोन अडीच तास उठत नाही. मग त्या दोन अडीच तासात मी बरोबर इकडे येतो, गावात जातो.
बरं या लवकर बाजार.
हा येतो. हा.
हम्म. किती चांगले आहेत बाई. महानवरा गेल्याच्या नंतर हेच आहेत माझ्या लक्ष ठेवायला. साडी पण लय भारी आहे खरंच, <laughs> सगळ्यांना आवडती साडी. भारी काम झालंय आपलं. हा असंच आता मस्त पैकी मिरवते. कोणाची असन काय माहित, पण कोणाची काय नाही असा ना, कोणाला कळणार आहे माझ्याकडे तवा. जाऊ तिकडं. <laughs>
आईला, मालकीनाला सांगतोच आता. अ मालकीन,
काय रे?
लाकूड लगेच हाणायला मला बॅट.
अरे तिथं आहे ना कोपऱ्यात घुशीने ना बीळ केलं होतं, तिथं माती टाकली आणि ती थोपटीत होते.
मी काय म्हणलं होतं, गावात जाणार पण जे काम करायचं होतं मला ते करूनच आलो मी.
काय काय केलं काम तू?
साडीत सापडूनच आलो.
काय कुठं?
हा तुम्हाला काय करायचं?
चल ना, चल पटकन.
कुठं?
शांत बसा. ती साडी म्या सापडली.
मग आता तुझ्या मालकिनीची साडी आहे ना, मग आता
हा मग ते लग्नाचं.
ऐक ना, मी काय केलं, अं, तू गेला ना मग मला मी लय विचार केला बाई, मला आहे ना याचं लग्न लावून द्यावं लागल असं तसं.
हा हा हा
मग मी काय केलं, आमच्या गावाकडं फोन केला, म्हणजे आमची पाहुणीची आहे, आता उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्यात.
हा हा हा
ती म्हणली अक्का येते, मला अक्का म्हणतात ना तिकडं, अक्का येते म्हणले तुझ्याकडं, म्हणलं ये.
हा
आणि ती आहे बिना लग्नाची, ती येणार आहे उद्या, तुझी तिथे भेट घालून.
हा का?
आणि तुझं माझ्यावर विश्वास आहे का नाही?
नक्की बायको साडी एवढं ध्यानात धरा मग.
हा हा.
हा.
आणि मी ना असं कोणाला सांगायचं नाही, असं जायचं असं लग्न करून यायचं आपण लगेच.
हा का?
हा
तीच साडी तुम्ही लग्नात घाला भारी. म्या डायरेक्ट ती पदराला धरून ओढलं होतं.
हा
हा
बाई म्हणलं आता कोणत्या बाईचा पदर धरला आणि कोणत्या बाईच,
जिच्या अंगात साडी तिचाच धरला.
कोण बाई होती?
भाई एक जण लग्न फिक्स आहे का लग्न?
ऐक ना, मला त्या बाईचं आहे ना, त्या बाईचं नाव सांग, तिचा खूपच तोडी ते, परत तिने साडीच नाही घातली पाहिजे, तिची नाही आणि दुसऱ्याची नाही.
हा नाव
तू फक्त नाव सांग,
हा का? तुम्ही असं म्हणल्यास नंतर तिथं गेलो लय वातावरण पेटून बहुतेक मला वाटतंय.
तू नाव सांग फक्त तिचं. आपण आरतीचं ताट पण घ्यायचं का?
लग्न फिक्स ना मग?
झालं म्हणजे बास ना तुला.
हा मग सांगतो, पण तुम्ही भांडण नाही करायचं अबू.
जा, लग्न कॅन्सल तू.
नाही नाही हाय हाय लग्न करायचं करायचं.
हा मग सांग
ती नाही का आपली जुनी मालकीन?
कोण? सुनी.
हा
तिचा जाळ झाला.
चुरी चुरी दिल तेरा चुराएंगे, अपना तुझे हम बनाएंगे. काय वहिनी, काय चाललं होतं?
काय काय नाही चाललं, डान्स करतोय, करायचं का तुला पण?
डान्स डान्स
हा कुठं बोकाळतं काळ्या बोक्यावानी लगेच मध्ये मध्ये घुसतो, काही चांगलं करायचं म्हटलं का? इथं काय माया माग टेन्शन आहे, काय नाही काय नाही, लगेच यायचं आणि तेवढंच भोंग्यावानी.
चांगला आता त्याच्यात काय?
काय तुला काय तुझ्या आई बापाने काय इथं काय स्पीकर बसवलेत काय तुझ्या गाण्याचे,
साडी
काय नवरा गेला काय सुनीला घेऊन परत पळून?
का कॅसेट बसवली? तुला लय लय दुसऱ्याच्या घरात डोकायचं सतत झालंय का बघ.
मग आता तुम्हीच म्हणतात काय टेन्शन आहे काय
गावाला सोडलेला वळू
माहिती आहे ना साडी, फुला फुलाची साडी.
याला, काय डोक्यावर पाडाय का काय नेमकं?
हा साडी हा.
याला काय झालंय नेमकं वहिनी?
तो डिटे तो काय,
हा
पिवळे फुलं. हा काळी साडी.
हा तो काय नाही, त्याला मी काम दिलंय ते. हा
हा.
याला पा दवाखाना.
एक मिशन आहे
हा. ती गाडी
ते बघन मी.
हा
ती वाडी गाडी.
गपना गप, आपण जाणार आहेत ना,
हा हा हा
कुठं जाणार आहे तुम्ही?
झक मारायला येतो का?
तुला काय करता आम्ही कुठं जाऊ?
हा जमान ना.
येतो का? तू तसा काय कामाचा नाही.
<laughs> मग काय
हा तू तसं सोडलेलाच आहे गावाला. तुला ना असा गावातल्या विषयी टांगला पाहिजे उलटा. ती भावली नाही लटीत का काळी, म्हणजे गावातल्या येणार जाणार ना नजर नाही लागणार.
त्याच कामाचं आहे.
हा
तरी मग आपली आई म्हणलीच होती तू जलामल्या जलामल्या बरोबर असं पळत सुटशील ना. खरंच मी पळतच सुटलो एवढा स्पीड का बास.
हम्म हम्म हा ना,
मग इथं काय थांबला, सरळ पुढं जायचं ना. आमच्या इकडे काय होतं
नाही नाही
ब्रेक मा.
जग पाहिलं म्हणजे ते मालक नाही कामाला, आम्ही आमचं काही करू.
मग तुम्हाला दोघाला पाहिलंय ना मी. काय काय नेमकं काय आहे म्हणणं हे?
हा सांग
अरे तू काय मला माहित नाही काही, ह्या घरात जायचं डोकायचं, यांचं काय चाललंय त्यांचं काय चाललंय, मग कशी आग लावता येईल हे तू ऐकून शिकायचं.
आपलं काम असते, सकाळी उठलं का तर संध्याकाळपर्यंत तेच आहेत.
हम्म हम्म आग लाव्या तो सुन्या नाही आग लाव्या नाव पाहिजे नव्हतं.
कस काय आग लाव्या?
बरं काय आलं वहिनी सांगा ना खरं काय आहे?
हा तेच म्हणलं. हे बघ दांडा घेईन आणि निघ इथून.
नेमकं चाललंय काय तुमचं ते सांगा ना.
सांगा त्याला काय आहे आता.
काय चाललंय म्हणजे तुला काय
खरं सांगा ना.
हा,
करायचं? काय नाही,
तो लय बरं तो साडी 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 काळी लाल फुलं
काळी साडी.
तुला यायचं नाही बरोबर? काय चाललंय बघायला?
येतो ना.
चल रे,
तुला साडी बघायची का साडी?
काय झालंय काय नेमकं, कुणी घेतली सांगा ना मग.
चल तू, तुला साडीचं काय प्रकरण सांगते मी.
साडी सांगा ना.
चल रे, चल ना मागे ये.
चला
चल या सटवीकडे बघतेस मी आज.
चांगलं पहा वहिनी हा.
भाण्या आवाज दे तिला.
ओ मालकीन, आहे का नाही घरात? घरात आहे उघडा.
असं ना,
कोण आहे बाई रोग आला? कोण आहे? को- तू काय करते इथं माझ्या घरासमोर?
ये ना बाहेर सांगते.
तू काय करते? हा,
ए बोंबलत नको जाऊ, सदा कदा पिसाया कुत्रीवाणी धावत येते माणसावर.
हा बघ,
तू माझ्या घरासमोर करते का मला ते सांग आधी.
आहे का?
अशी खालीवर का म्हणून बघ ती मला? नवीन साडी आहे माझी.
साडी है ना, कुठून घेतली?
हा,
फुलं फुलं.
कुठून म्हणजे बाजारातून घेतली, नगरला गेले होते मी घ्यायला.
कोणत्या दुकानातून घेतली
ते कोणत्याही का नाही गेला, तुला का सांगू?
सांग ना.
तू काय माझी मैत्रीण आहे
वय वहिनी भारे म्हणत होता तसं आहे काय मग आहे ना?
काय?
तू फक्त बघ आता माझ्या.
काय म्हणत होता भाण्या तू?
हा, ही साडी
काय म्हणत होता? हा काय माझी आहे, दीड हजार रुपयाला घेतली अख्खी, सोपं नाही.
कोणाची साडी आहे? धर रे,
टाकू डोक्यात
थांब, टाकायचंय ते पण खुब्यात खुब्यात,
काय चाललंय? चाललंय काय?
खूप.
डोक्यात नाही.
कोणाच्या? तू टाकून दाखव ना मग. तू आहे आणि मी आहे, खूप कशी टाकी.
अग भामटे चोरटे, माई साडी चोरली, लाज नाही वाटली का? आ का माझ्या नवऱ्याने आणून दिली?
ए नीट बोला, तुला आता सांगते. कोणती साडी म्हणती तू?
हा ही घातलेली जी ढोपरली ना अंगात ती.
हीच हीच हीच
अगं चोरटे एक नंबरची. हा अगं गावातल्या गावात पण चोऱ्या करायला लागली का? मला तर वाटतं सगळ्या साड्या आणि कपडे नाही दिसतंय ना, सगळं फॅन आणि बिन सगळं चोरूनच आणलं असेल.
नीट बोला, तुला आता सांगते. साडी अख्खी दीड हजाराची आहे, नगर मधून आणलेली आहे मी, समजलं का? तू नीट राय, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही मग.
काय करशील?
हा आले ए गप, जास्त नको बोलू.
एक नंबरची
काय
वहिनी धरा हा
सुन्या इकडून धर आणि तू इकडून धर, तू इकडून धर, हिची साडीच फिडी ती आज मी.
काय धरा? ए सुन्या, तू नीट राय, तुला आता सांगते. ए नि- ए बाई, साडी सोडा,
धरा धरा धरा
हिची ना
मी तुमच्यावर केस करीन ना, तुम्हाला सांगते, साडी सोड.
वहिनी करा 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 वहिनी करा.
अगं
आपली साडी घ्या वहिनी.
मग चोरायचं तुला
साडी
घ्या, घ्या,
सांगते.
सोड.
घ्या.
हे, काय चाललंय रे? हे? बाय माणसाच्या अंगात हात लावतो
अयो
बाई माणसाच्या अंगाला बाई माणसांनी चोऱ्या केलेल्या परवडतात का?
हा? का रे, काय झालं? काय केलं?
हा
अहो ही म्हणती माझी साडी आहे म्हणून नाना.
अहो
थांबा, काय झालं ते सांगा. रोज तुमचा आरडा वारडा दोघींचा चालूच आहे.
आता
खरे बाय माणसाच्या अंगाला हात लावतो खरे?
वावजांचा माझं ऐकून घ्या, त्यांना हाणू नका, त्यांची काही चूक नाही, मी धरायला लावलो त्यांना.
हा, झालं काय नेमकं?
अरे वावधन सुटलंय ना, मग माझी साडी बिडी उडाली असन, ह्या बाईने चोरली ना साडी, ही अंगात घातलेली.
हा हा, साडी, एक मिनिट एक मिनिट, वाक्यात तरी वाक्य आहे का? साडी उडाली असेल आणि बाईने चोरली असेल, ही
हा,
हा समजून घ्या ना नाना तुम्ही पण,
वाक्य रचना तरी आहे का? काय काय झालंय नेमकं?
उडाली तुझी साडी, मग चोरली कस काय? मी काय तुझ्या घरी आलते का?
काय झालंय नेमकं?
चोरटी आहे.
हे बघा,
ही साडी आमची मालकीची.
थांबा, ए बोल नको, थांब.
आता तुम्हाला खरं सांगते, तुम्ही आले म्हणून.
हा
अ, सकाळी मी चिंचीकडे चालले होते पाणी द्यायला गायांना, तर साडी माझ्यावर आली उडून.
हा हम्म.
तर मग अ, मी अ, घातली, मग मला आवडली म्हणून. मला काय माहिती हिची आहे म्हणून.
हा, असं झालं होय. मग तू चोरली काय म्हणतेस?
मग तिला एवढा वेळ आम्ही बोलत होतो तेव्हा नव्हतं सांगता येत का? तुम्ही आल्या बरोबर तोबाड उघडलं हिचं,
काय
मग आता भांडणं करायला आलती, कशाला सांगायचं म्हणलं आता हे.
मग एक मिनिट, वावळट येत ना एवढ्या तो म्हणजे वावथळी एवढ्या मी- रोज कोणाचे न कोणाचे कपडे उडून जातात.
आल्या आल्या धावून आली माझ्यावरती.
मे महिना आहे, लो प्रेशर तयार होत असतं. काय होतं?
ही नाही उडून जात,
लो प्रेशर तयार होतं, कमी दाब तयार होतो आणि अशी ती गोल गोल. परवा एक दोन बायांच्या साड्या तिकडे गेल्या, एक दोन जणांचे कपडे गेलेत, एका जिथं सतरंजीच उडून गेली एवढी जड जाड असून.
बघितली का?
मग समजा हे कोणी कोणाची इथं जर पडली, आता तिला तरी काय माहिती तुझी साडी आहे म्हणून. हा
मग काय तिचं काय नाव आहे का याच्यावर?
अहो पण मी काय म्हणते
घातली असेल
नाव आहे का?
नाना, कोणाची का साडी असारा कशाला चोट्यावर घालावा, हे चोरांचंच काम आहे ना.
मग काय तिने चुकीचं चुकीचं आहे, चुकीचं आहे. हा तिला जर माहिती असेल अरे पण कोणाची अख्ख्या वस्तीतली कोणाची उडव
मी तुम्ही एक म्हणले
मला जर माहित असत ना या फुकणीची साडी आहे, मी काय घातली असती, वळून फाडून फेकून दिली असती.
मी त्या दिवशी मागत होतो, कमून नाही दिली मग?
घ्यायची ना फेडून.
तू का बस खाण्या, तो डोक्यातच टाकीन बॅट.
विषय साडीचा आहे ना. हा
तुम्ही वावळटाचं म्हणत होते ना, तुम्ही म्हणता जड कपडे, मग अशी वावळट नाही का जात, माणसं पण उडून जातात, अशा येड्या बाया पण उडून जातात चोरट्या.
मी
बाय हा?
हम्म सगळ्यात आधी हीच उडन, मग सगळ्यात आधी हीच उडन,
अगं तू चोरशील.
वहिनी ती काय म्हणायची दीड हजाराला शेजाराला सांगायची दीड हजाराला
तूच उडशील.
अहो आणि खोटं तर काय बोलती
घेतली,
तोंडीच्या गप्प ना, गप्प
हे इकडे
दीड हजाराला.
ना. हम्म?
नगरला गेले आणि दीड हजार साडी, हे जमत का? विचारा ना.
ठीक आहे, तिने काही चोरी नाही केलेली,
द्या.
साडी दे.
शांत राहा.
हा ते असं का करतेय काय?
हे अंगा अंगाला हात नाही लावायचा अजिबात, अजिबात अंगाला नाही.
अ, क- तुला कळतं का नाही काय? लाज बीज आहे की नाही?
चल निघ.
फारूबाई, हे फारूबाई,
गप.
वहिनी
मी काय म्हणतो, काय नेतय राव माणूस बरोबर, काय
हा
हा, हा, हा.
नेतय तुम्हाला, काय रोज भांडणं रोज, म्हणजे
हिने माझा अख्खा माणूस घेऊन गेली आणि काय नेती
आता दिलाय ना परत.
कायच काय?
नीट बोल, आम्ही फक्त प्रेमाने बोलतो, आमच्यात असं काही
मग
अगो बाय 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 बाय, किराणा आणायला लावती, साड्या आणायला लावती, रानात काय गप्पा मारती.
नाहीये. हा हिचं दुसरंच निघत आहे आता मधीच.
अगो बाय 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 बाय, फक्त
म्हणजे तुमचं साडीचं हे नाही तर दुसऱ्या उखाळ्या पागाळ्या काढायच्या
उकळ्या काढीची
काय नाही हो, काय
म्हणजे.
मी तिची साडी ना आता काढून तुला
बघा चोट्टी एक नंबरचे.
हा
हा दे दे ना
थोबडावर फेकीते. हा तेच म्हणलं.
मी घेऊनच येतो मी साडी.
जा,
अय, अय,
ए घेऊन येतो तू यार रोग आला, निघा इथून, मी तुला साडी घरी पोहोच करते.
इथंच थांबणार मी.
अय, साडीचं नाही, तुमचे भांडण आहे ना अख्खी वस्ती कंटाळली. एक तर तुम्ही ना असे वेगवेगळ्या ठिकाणी राहायला तरी जा, पण तुम्हाला तुमच्या जमिनी इथं सोडून जाता येणार.
कस काय सोडून जायचं आम्ही, तुम्हीच
तुझा नवरा तर
हिच्यासाठी हिच्यासाठी मी काय जायचं?
सांगा. हळू आरड ना आहे तू, तोंडात काय भोंग आहे काय?
ह्या चोट्टीसाठी मी राहणारच नाही कुठं.
हम्म निघून जा मी तर म्हणते.
आणि तुला दुसरं कोणाकडे काम नाही, एक तर तिच्याकडे काम नाही,
हा
दोन बस. हा फिक्स आहे आपले.
तिच्याकडे काम तुला फिक्स आहे का?
हा कधी इकडे.
कधी तिकडं कधी इकडं, आणि कधी इकडं इकडे दूध खाल्लं एवढ्या दिवस,
तोंड मारे.
हा.
हिचे उपकार विसरला का? का रे
नाही नाही तसं काय नाही, ते फक्त साडी मागत होतो मी.
असं का?
हम्म
हे मला आता सोयरीक बघणार आहे, आता लग्न लावून देणार आहे.
किती लग्न करतो?
हा किती करतो काय माझ्या बहिणीला तर
आता काय तिसरं नाही चौथं असेल ना.
साडी दे साडी, तुझी बहीण तशीच भिंगुरी.
फसवलं. ए देते, तू तर फसवलं होतं ना, तू
होय साडी
ए, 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 ए,
तर फसवलं होतं. बाई, साडी सोड, रोग आला
मी
अंगाला हात लावताय ना.
तुझ्यावर.
जा बरं.
वहिनी जाऊ द्या.
ए सुनीताबाई जा बरं घरात, जा घरात, जा जा तुम्ही जा, चला
नाही
निघ
चला. ए!
अरे वहिनी वहिनी चला.
काय करावं यांचं अवघडच काय मी कंटाळलो,
निघ इथून, निघ माझ्या दारासमोरून निघ, निघ, तुला सांगते निघ.
साडी आणून दे चोट्टे चोट्टे.
मी कंटाळलो यांच्या भांडणं मिटवता मिटवता, खूप अवघड काम आहे.
बरं झालं गेली. हा हिला साडीत देत नसते, फाडून टाकी ते. आता बघते हिचा असा असा काटा काढीते ना पुढच्या वेळेस ही म्हणन की काय नाव आहे, हा लई म्हणती का शहाणी झाली. हं?